उत्तर महाराष्ट्रातला महत्त्वाचा जिल्हा म्हणून जळगावची ओळख आहे. jalgaon आणि raver या दोन्ही मतदारसंघावर शिवसेना आणि भाजपचं प्राबल्य राहिले. उत्तर महाराष्ट्रातला मातब्बर नेता म्हणून eknath khadse यांची ओळख अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. त्यातच आता त्यांच्याविषयी एक मोठी बातमी समोर आली आहे. ती म्हणजे पूर्वीच्या ज्या भाजप पक्षातून त्यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला होता त्याच पक्षात अर्थात स्वगृही khadse पुन्हा जाणार आहेत. याच पार्श्वभूमीवर त्यांची राजकीय कारकीर्द, त्यांचं राजकारणातील स्थान याच विषयी आपण या महाराष्ट्राचा पॉवरफुल नेता या विशेष सत्रात जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रतीक्षा ननावरे आणि तुम्ही पाहताय for the people news. पुढे जाण्यापूर्वी आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक व फॉलो करा. पोस्ट ग्रॅज्युएट डिग्री कोर्सच्या माध्यमातून परिपूर्ण राजकीय नेतृत्व घडवणारं भारतातील पहिलं institute MIT School of Government presents जागर लोकशाहीचा. eknath khadse उर्फ नाथाभाऊ, महाराष्ट्राला हे नावच पुरेसे. भाजपचे दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांनी भाजप तळागाळात नेली. बहुजन समाजात भाजपला जनाधार निर्माण झाला. यामध्ये मुंडे यांच्याबरोबर रात्रंदिवस काम केलेलं नेतृत्व म्हणजे eknath khadse. भाजपमध्ये गोपीनाथ मुंडेंनंतर राज्यातील ओबीसी समाजाचा एक राज्यव्यापी चेहरा म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. खडसेंची राजकीय कारकीर्द बरीच मोठी आहे. संघटना आणि मंत्री म्हणून प्रशासकीय कामांचा प्रदीर्घ अनुभव त्यांच्याकडे आहे. 1980मध्ये khadse यांनी भाजप कार्यकर्त्यांच्या रूपात सक्रिय राजकारणात प्रवेश केला. भाजपचा पाया भक्कम करण्यात ते अग्रस्थानी होते. त्यांनी त्यांच्या आयुष्यातील पहिली निवडणूक लढवली ती कोथळी ग्रामपंचायतीची, परंतु पहिल्याच निवडणुकीत त्यांना पराभव स्वीकारावा लागला होता. त्यानंतर पुन्हा 1987मध्ये झालेल्या ग्रामपंचायत निवडणुकीत ते सरपंचपदी निवडून आले आणि तिथूनच खऱ्या अर्थानं त्यांच्या राजकारणाचा श्रीगणेशा झाला. त्यानंतर 1989मध्ये मुक्ताईनगर मतदारसंघातून पहिल्यांदा ते विधानसभेवर निवडून गेले. 1989, 1995, 1999, 2004, 2009 आणि 2014 अशा सलग 6 वेळा म्हणजेच तब्बल 30 वर्ष मुक्ताईनगर हा त्यांचा बालेकिल्ला राहिला. 1985मध्ये भाजप शिवसेना युती सरकार आल्यानंतर खडसेंनी अर्थ आणि जलसंपदा मंत्री म्हणून काम केलं. नोव्हेंबर 2009 ते ऑगस्ट 2014 साली विधानसभेचे विरोधी पक्षनेते म्हणून त्यांची निवड झाली. महाराष्ट्रात 2014च्या विधानसभा निवडणुकीत महायुतीचं सरकार स्थापन झालं होतं. त्यावेळी khadse हे मुख्यमंत्रीपदाचे दावेदार होते. पण अचानक भाजपने धक्कातंत्राचा वापर करत खडसेंना ज्युनियर असलेल्या devendra fadnavis यांना मुख्यमंत्री केलं. त्यावेळी eknath khadse यांनी पहिल्यांदा बंड पुकारलं होतं. त्यांनी स्वतःला घरात बंद करून घेतलं होतं. त्यावेळी पहिल्यांदा खडसेंची नाराजी समोर आली होती. भाजप नेत्यांनी त्यांची नाराजी दूर करत त्यांना महसूल मंत्रिपदासह 6 खात्याची जबाबदारी दिली. पण काही दिवसांनी 2016मध्ये त्यांच्यावर भोसरी भूखंड घोटाळा प्रकरणी आरोप झाले.
खडसेंनी पदाचा गैरवापर करून भ्रष्टाचाराने भूखंड पत्नी आणि जावयाच्या नावावर केल्याचा आरोप करण्यात आला होता. त्यामुळे खडसेंना मंत्रिपद गमवावं लागलं होतं. त्यानंतर खडसेंनी devendra fadnavis यांच्यावर गंभीर आरोप केले होते. देवेंद्र फडणवीसांना अनेक गोष्टी शिकवण्यात माझा हात होता. 2014 पूर्वी मीच विधानसभेत त्यांना माझ्या मागची जागा दिली होती. अनेक चर्चांमध्ये माझ्याऐवजी त्यांना संधी दिली, मात्र नंतर devendra fadnavis यांनी कुरघोडी करण्याचे अनेक प्रयत्न केल्याचे khadse यांनी म्हटलं होतं. ज्या माणसाला प्रदेशाध्यक्ष करण्यात मोठी मदत केली त्यामुळेच ते मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीत आले. पुढे त्यांनीच व्यक्तिगतरित्या माझा छळ करण्याची भूमिका घेतली, असा हल्लाबोल खडसेंनी devendra fadnavis यांच्यावर त्यावेळी केला होता. त्याचबरोबर फडणवीस आणि गिरीश महाजन यांच्यावर ठपका ठेवत या दोघांनी उत्तर maharashtraतील आपली प्रतिष्ठा मोडीत काढण्याचा प्रयत्न केल्याचा आरोपही khadse यांनी केला होता. पुढे 2019च्या विधानसभा निवडणुकीत eknath khadse यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झाल्यामुळे त्यांना पक्षाने तिकीट दिलं नाही, तर त्या जागी त्यांची कन्या ॲडव्होकेट रोहिणी khadse यांना उमेदवारी दिली. मात्र त्या निवडणुकीत अपक्ष उमेदवार असलेले चंद्रकांत पाटील यांनी अवघ्या 1957 मतांनी ॲडव्होकेट रोहिणी यांचा पराभव केला. त्यानंतरच्या काळात eknath khadse भाजपमध्ये नाराज आहेत अशी माहिती समोर येऊ लागली. ते भाजप सोडून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असल्याच्या चर्चांनी जोर धरला आणि अखेर 21 ऑक्टोबर 2020 रोजी एकनाथ खडसेंनी भाजप सोडला. भारतीय जनता पक्ष सोडल्यानंतर माध्यमांशी बोलताना देवेंद्र फडणवीसांमुळे आपण पक्ष सोडत आहोत असं म्हटलं आणि दिनांक 23 ऑक्टोबर 2020 रोजी भाजपला सोडचिठ्ठी देत sharad pawar यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्यांनी प्रवेश केला. राष्ट्रवादीत असताना 2022 मध्ये त्यांना विधान परिषद सदस्याची जबाबदारी देण्यात आली. विधान परिषदेचे ते आमदार झाले आणि महाविकास आघाडीची सत्ता गेली, त्यामुळे मंत्रिपदाची त्यांची संधीही हुकली. तर राष्ट्रवादीतही केवळ आमदारकी मिळाली. पुढे राष्ट्रवादीत फूट पडली. अजित पवारांच्या नेतृत्वाखाली मोठ्या प्रमाणात पक्षातील आमदार व नेते भाजपबरोबर गेले व सत्तेत सहभागी झाले. त्यावेळी नाथाभाऊ sharad pawar यांच्याबरोबर राहिले खरे, परंतु ते एकाकीच पडले, कारण त्यांच्यावर बाकी कुठलीही जबाबदारी दिली नाही. असं सगळं असताना आता eknath khadse हे पुन्हा स्वगृही भाजपमध्ये जाणार असल्याचं निश्चित झालंय. राज्याचे नेते उपमुख्यमंत्री फडणवीस व त्यांचे खंदे समर्थक गिरीश महाजन यांचा विरोध डावलून भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाने खडसेंच्या प्रवेशाला हिरवा कंदील दाखवलाय, हे विशेष आहे. भाजपने लोकसभेसाठी 400 पारचा नारा दिलाय, त्यामुळे एक एक जागा महत्त्वाची आहे. त्यामुळे अंतर्गत राजकारणापेक्षा निवडणुकीतील विजय भाजपसाठी महत्त्वाचा असल्याने खडसेंचे केंद्रीय नेतृत्वाने स्वागत केलंय. त्यामुळे खडसेही उपमुख्यमंत्री फडणवीस यांच्यावर असलेली त्यांची नाराजी, त्यांच्यावर केलेल्या टीका या सगळ्या गोष्टी मागे ठेवत भाजपत प्रवेश करत आहेत. eknath khadse यांच्यामुळे भाजपला काय फायदा होऊ शकतो हेही पाहूयात. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर maharashtraत मराठा आरक्षणाच्या मुद्द्यामुळे मराठा मतं दूर जाण्याची भीती ही भाजपच्या दिल्लीतील नेतृत्वाला सतावती आहे.
त्यामुळेच आमदार eknath khadse यांच्यासारखा ओबीसी समाजातील मास लीडर पुन्हा पक्षात आणण्याची चाल खेळली आहे. भाजपमध्ये आल्याने महाराष्ट्रासह उत्तर महाराष्ट्रातील ओबीसी मतं ते मिळवू शकतात याची भाजपला चांगली जाणीव आहे. khadse कुठलीही निवडणूक लढवणार नसले तरी लोकसभा व आगामी विधानसभा निवडणुकीत छगन भुजबळ यांच्या पाठोपाठ महाराष्ट्रासह उत्तर महाराष्ट्रात त्यांचा ओबीसी समाजातील प्रमुख नेतृत्व म्हणून वावर करून विजयाचं गणित मांडण्याचा प्रयत्न हा भाजप नेतृत्वाकडून केला जातोय. khadse यांची दुसरी बाजू पाहिली तर ते अत्यंत आक्रमक नेते आहेत. कोणत्याही राजकीय गोष्टीवर ते लगेचच भाष्य करतात आणि यामुळे ते अनेकदा अडचणीतही आलेले आहेत. पक्षापासून दुरावलेले स्वकीय व मित्र पक्षांना सोबत घेण्यासाठी भाजपने ज्यांच्याकडे जबाबदारी दिली आहे त्या विनोद तावडेंच्या मध्यस्थीमुळे हे शक्य झाल्याची चर्चा आहे. त्यामुळे शीर्ष नेतृत्वाने निर्णय घेतला तर भाजपात अन्य कुणाचं चालत नाही हे यातून पुन्हा एकदा सिद्ध होतं. महाराष्ट्राच्या राजकारणातले ते सध्याचे पॉवरफुल नेते असले तरी यापुढच्या काळात khadse यांच्या नेतृत्वाचा कस निश्चितपणे लागेल. याबाबतचं तुमचं मत खाली कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच आणखी नवनवीन व्हिडिओसाठी फॉर the people न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.